नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या डिजिटल लायब्ररीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॅनियल काहनेमन यांचे महान कार्य थिंकिंग, फास्ट अँड स्लो. हे पुस्तक कॉग्निशन, जजमेंट आणि डिसिजन मेकिंग या विषयांवरचे एक महत्त्वाचे कार्य मानले जाते. चला सुरुवात करूया पहिल्या भागाला. डॅनियल काहनेमन हे एक कॉग्निटिव्ह सायकॉलॉजिस्ट आहेत. त्यांनी अनेक वर्षे अमोस ट्वर्स्की यांच्यासोबत मानवी निर्णय प्रक्रियेतील पद्धतशीर चुका आणि बायसेस यावर सखोल संशोधन केले. त्यांचे काम इकॉनॉमिक्स, सायकॉलॉजी आणि पब्लिक पॉलिसी या तिन्ही क्षेत्रांवर खोल परिणाम करणारे ठरले. काहनेमन यांना दोन हजार दोनमध्ये Nobel Memorial Prize in Economic Sciences मिळाला. हे विशेष कारण आहे, कारण ते सायकॉलॉजिस्ट असूनही इकॉनॉमिक्समध्ये पुरस्कार मिळाला आणि त्याचे कारण होते त्यांचे डिसिजन थिअरी आणि प्रॉस्पेक्ट थिअरीवरील संशोधन. त्यांच्या लेखनाचा मुख्य मुद्दा असा आहे की आपला विचार दोन सिस्टम्सने चालतो, एक फास्ट आणि इंट्युटिव्ह, तर दुसरा स्लो आणि डेलिबरेटिव्ह. डॉट हे दोन्ही सिस्टम्स आपल्या रोजच्या निर्णयांवर कसे प्रभाव टाकतात हे पुस्तकातून स्पष्ट होते. थिंकिंग, फास्ट अँड स्लो हे इंग्रजी पुस्तक प्रथम दोन हजार अकरामध्ये प्रकाशित झाले. फरार, स्ट्राउस अँड जिरू हे त्याचे मुख्य पब्लिशर होते. पुस्तकाने स्कॉलरली तसेच सामान्य वाचकांमध्ये मोठा प्रभाव पाडला, कारण ते शास्त्रीय प्रयोगांचे निष्कर्ष साध्या भाषेत आणि प्रत्यक्ष आयुष्यातील उदाहरणांसह मांडते. पार्ट एक मध्ये काहनेमन आपल्याला दोन विचार प्रणालींची ओळख करून देतो. सिस्टम एक हे फास्ट, ऑटोमॅटिक, एफर्टलेस आणि इंट्युटिव्ह असते. उदाहरणार्थ, एखादा चेहरा ओळखणे, दोन अधिक दोन सारखी सोपी बेरीज करणे किंवा ब्रेड अँड हे वाक्य ऐकून लगेच बटर हा शब्द सुचणे हे सर्व सिस्टम एकचे काम आहे. सिस्टम एकचे निर्णय भावनिक आणि असोसिएटिव्ह स्वरूपाचे असतात. सिस्टम दोन हे स्लो, एफर्टफुल, कंट्रोल्ड आणि लॉजिकल असते. उदाहरणार्थ, सतरा गुणिले चोवीस सारखे अवघड गणित सोडवणे, नीट विचार करून योजना बनवणे हे सिस्टम दोन मध्ये येते. सिस्टम एक नेहमी डिफॉल्ट असते आणि आपोआप चालते, तर सिस्टम दोन लक्षपूर्वक काम करते, पण ती आळशी असते आणि ऊर्जा वाचवण्याचा प्रयत्न करते. काहनेमन या फरकाला स्पष्ट करण्यासाठी बॅट अँड बॉल प्रॉब्लेम देतो. प्रश्न असा आहे की एक बॅट आणि एक बॉल मिळून एक डॉलर दहा सेंट इतके किंमत आहेत. बॅट हा बॉलपेक्षा एक डॉलर महाग आहे. तर बॉलची किंमत किती? बहुतेक लोक लगेच दहा सेंट्स असे उत्तर देतात, पण ते चुकीचे आहे. जर आपण थोडं थांबून गणित केलं तर लक्षात येईल की बॉलची किंमत पाच सेंट्स आहे आणि बॅटची एक डॉलर पाच सेंट. हे दाखवते की सिस्टम एक पटकन पण चुकीचं उत्तर देते, तर सिस्टम दोनने हळूहळू विचार केल्यावर बरोबर उत्तर मिळते. पार्ट एक आपल्याला शिकवते की आपला मेंदू ऊर्जा वाचवण्यासाठी सिस्टम एक वर खूप अवलंबून राहतो. सिस्टम दोन धीमे पण आवश्यक आहे आणि महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सिस्टम दुसरा एंगेज करणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, ओळखीच्या रस्त्यावर गाडी चालवताना सिस्टम एक काम करते, पण अचानक काही अनपेक्षित अडथळा आल्यास सिस्टम दोन हस्तक्षेप करते. नोकरीच्या मुलाखतींमध्ये पहिला ठसा सिस्टम एक देतो, पण स्ट्रक्चर्ड इव्हॅल्युएशन म्हणजेच सिस्टम दोनचा उपयोग केल्यास चांगला निर्णय मिळतो. आर्थिक गुंतवणुकीतही सिस्टम एकचे एक्साइटमेंट धोकादायक असू शकते आणि सिस्टम दोनचे अनालिसिस आवश्यक असते. पार्ट दोन मध्ये काहनेमन आणि ट्वर्स्की यांनी शोधलेले प्रमुख ह्युरिस्टिक्स आणि बायसेस येतात.
रिप्रेझेंटेटिव्हनेस ह्युरिस्टिक म्हणजे एखादी गोष्ट एखाद्या कॅटेगरीशी किती मॅच होते यावरून प्रॉबेबिलिटी ठरवणे आणि बेस रेट्स विसरणे. याचे प्रसिद्ध उदाहरण म्हणजे लिंडा द बँक टेलर experiment. Linda ही एक पॉलिटिकली ॲक्टिव्ह, सोशल जस्टिसमध्ये रस असलेली तरुण महिला आहे असे वर्णन दिल्यानंतर लोकांना विचारले गेले की ती बँक टेलर असण्याची शक्यता जास्त की बँक टेलर आणि फेमिनिस्ट मुवमेंटमध्ये ॲक्टिव्ह असण्याची शक्यता जास्त. बहुतेक लोक दुसरे पर्याय निवडतात, पण हे कंजंक्शन फॅलेसी आहे, कारण दोन गोष्टी एकत्र होण्याची शक्यता नेहमीच कमी असते. अवेलेबिलिटी ह्युरिस्टिक म्हणजे ज्या गोष्टी आठवायला सोप्या आहेत त्यांना जास्त शक्यता दिली जाते. उदाहरणार्थ, न्यूजमध्ये विमान अपघाताची वारंवार चर्चा झाली तर लोकांना हवाई प्रवास धोकादायक वाटतो, जरी स्टॅटिस्टिक्स सांगत असतात की ते सुरक्षित आहे. अँकरिंग इफेक्ट म्हणजे पहिलं ऐकलेलं नंबर किंवा रेफरन्स आपल्यावर प्रभाव टाकतं. उदाहरणार्थ, दुकानात वस्तूची मूळ किंमत जास्त दाखवून नंतर डिस्काउंट दिल्यास ती वस्तू चांगल्या डीलसारखी वाटते. सबस्टिट्यूशन म्हणजे कठीण प्रश्नाऐवजी सोपा प्रश्न आन्सर करणं. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती विचारतो की "Are you happy with your life?" पण आपण प्रत्यक्षात "Am I in a good mood right now?" या सोप्या प्रश्नाचे उत्तर देतो. पार्ट तीन मध्ये ओव्हर कॉन्फिडन्स या विषयावर चर्चा आहे. W Y S I A T I म्हणजे what you see is all there is. आपला मेंदू फक्त उपलब्ध माहितीवर आधारित गोष्ट सांगतो आणि जी माहिती उपलब्ध नाही ती दुर्लक्ष करतो. इल्युजन ऑफ अंडरस्टँडिंग आणि हाइंडसाइट बायसमुळे एखादी घटना घडल्यावर ती ऑब्व्हियस होती असे वाटते. प्लॅनिंग फॅलसी म्हणजे काम पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ किंवा खर्च अंडर एस्टिमेट करणे. उदाहरणार्थ, एखादं प्रोजेक्ट बारा महिन्यात पूर्ण होईल असं वाटतं, पण प्रत्यक्षात चोवीस महिने लागतात. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये एक्सपर्ट इंट्युइशनवर जास्त विश्वास ठेवला जातो, जरी नॉइझी एन्व्हायरमेंट्समध्ये ती कमी विश्वासार्ह असते. रिग्रेशन टू the मीन म्हणजे एक्सेप्शनल परफॉर्मन्स नंतर सरासरी परफॉर्मन्स होणे, पण लोक याचा चुकीचा अर्थ लावतात. पार्ट्स एक ते तीन मधून आपण पाहिले की आपला विचार दोन सिस्टम्समध्ये विभागलेला आहे, आपल्या निर्णयांमध्ये ह्युरिस्टिक्स आणि बायसेस कसे येतात आणि आपण का बऱ्याचदा जास्त कॉन्फिडंट असतो जरी माहिती अपुरी असते. हे सर्व आपल्या रोजच्या जीवनात ओळखून आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. तर श्रोते हो, हा होता थिंकिंग फास्ट अँड स्लो या पुस्तकाचा भाग पहिला. तुम्हाला हा भाग पहिला कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या डिजिटल लायब्ररीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॅनियल काहनेमन यांच्या थिंकिंग फास्ट अँड स्लो या महान पुस्तकाच्या दुसऱ्या भागात पार्ट चार आणि पार्ट पाच यावर विस्तृतपणे पाहणार आहोत. चला तर बघूयात. भाग चार, निवडी आणि प्रॉस्पेक्ट थिअरी, चॉईसेस आणि प्रॉस्पेक्ट थिअरी. या भागात डॅनियल काहनेमन आणि अमॉस ट्वर्स्की यांनी विकसित केलेली एक अत्यंत महत्त्वाची थिअरी येते, ती म्हणजे प्रॉस्पेक्ट थिअरी. पारंपरिक अर्थशास्त्र असं मानतं की माणसं निर्णय घेताना तर्कशुद्ध विचार करतात आणि नफा तोट्याचं गणित करतात. पण प्रॉस्पेक्ट थिअरी दाखवते की प्रत्यक्षात माणसांचे निर्णय भावनांवर आणि त्यांच्या परसेप्शन्सवर जास्त अवलंबून असतात. आपण निर्णय घेताना फक्त संभाव्य नफा किंवा तोटा पाहत नाही, तर त्या नफा तोट्याचं आपल्या मनावर कसं परिणाम होतं हे देखील विचारात घेतो.
यातील एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट आहे लॉस अवर्शन. याचा अर्थ असा की आपल्याला नफा मिळाल्यामुळे जितका आनंद होतो, त्याच्या दुप्पट वेदना तोटा झाल्यावर होतात. उदाहरणार्थ, पाचशे रुपये जिंकल्याचा आनंद जरी झाला तरी तेच पाचशे रुपये गमावण्याचा त्रास आणि मानसिक धक्का जास्त असतो. यावर केलेले प्रयोग खूप प्रसिद्ध आहेत. समजा तुम्हाला दोन पर्याय दिले आहेत. पहिल्या पर्यायात तुम्हाला नक्की पाचशे रुपये मिळतील आणि दुसऱ्या पर्यायात पन्नास टक्के शक्यता एक हजार रुपये मिळण्याची किंवा पन्नास टक्के शक्यता काहीच न मिळण्याची. जरी दुसऱ्या पर्यायाचा अपेक्षित नफा तितकाच असला तरी बरेच लोक पहिला सुरक्षित पर्याय निवडतात. या लॉस एव्हर्जनमुळे कधीकधी लोक चांगल्या संधी गमावतात. शेअर बाजारात एखादा स्टॉक तोट्यात जाताच लोक घाबरून तो विकून टाकतात. जरी थोडा वेळ थांबले तर त्याचा भाव वाढण्याची शक्यता असते. हे सर्व मानवी मनातील तोट्याच्या भीतीमुळे घडतं. फ्रेमिंग इफेक्ट ही देखील या भागातील महत्त्वाची संकल्पना आहे. यात एकच माहिती वेगवेगळ्या पद्धतीने सादर केली तर लोकांची प्रतिक्रिया बदलते. प्रसिद्ध एशियन डिसीज प्रॉब्लेम प्रयोगात लोकांना सांगण्यात आलं की एका आजारामुळे सहाशे लोक मरण्याची शक्यता आहे. पहिल्या फ्रेममध्ये उपाय ए घेतल्यास दोनशे लोक नक्की वाचतील आणि उपाय बी घेतल्यास सहाशे लोक वाचण्याची एक छेद तीन शक्यता आहे आणि कोणीही न वाचण्याची दोन छेद तीन शक्यता आहे. इथे बहुतेक लोक उपाय ए निवडतात. दुसऱ्या फ्रेममध्ये उपाय ए घेतल्यास चारशे लोक नक्की मरतील आणि उपाय बी घेतल्यास कोणीही न मरण्याची एक छेद तीन शक्यता आहे आणि सहाशे लोक मरण्याची दोन छेद तीन शक्यता आहे. इथे माहिती तीच असूनही बहुतेक लोक उपाय बी निवडतात. हे उदाहरण दाखवतं की शब्दांच्या मांडणीमुळे निर्णय कसा बदलतो. भाग पाच दोन स्व the two selves. या भागात काहनेमन एक्सपिरियन्सिंग सेल्फ आणि रिमेंबरिंग सेल्फ या दोन संकल्पना समजावून सांगतात. एक्सपिरियन्सिंग सेल्फ याचा अर्थ आपण एखादी गोष्ट प्रत्यक्ष अनुभवतो तेव्हा त्या क्षणी होणारा आनंद किंवा त्रास. रिमेंबरिंग सेल्फ याचा अर्थ आपण नंतर त्या अनुभवाची आठवण ठेवताना त्याबद्दलचं आपलं एकंदर मत. उदाहरणार्थ, आपण सुट्टीला गेलो आणि पाच दिवस छान गेले, पण शेवटच्या दिवशी काहीतरी वाईट घडलं. एक्सपिरियन्सिंग सेल्फने सुट्टीचा मोठा भाग आनंदात घालवला, पण रिमेंबरिंग सेल्फ शेवटच्या वाईट दिवसामुळे संपूर्ण सुट्टीला कमी गुण देईल. काहनेमन सांगतात की निर्णय घेताना आपण बहुतेक वेळा रिमेंबरिंग सेल्फला जास्त महत्त्व देतो. म्हणूनच लोक काही वेळा अशा गोष्टी करतात ज्या प्रत्यक्षात जास्त आनंददायी नसतात, पण नंतर आठवणींमध्ये छान वाटतील. लेखक काहनेमन यांचा उद्देश आणि या पुस्तकाचं महत्त्व. डॅनियल काहनेमन यांचा उद्देश हा आहे की माणसाचा विचार करणं नेहमी तर्कशुद्ध नसतं हे लोकांनी समजून घ्यावं. आपल्या मेंदूच्या सिस्टम एक, जलद पण चुका करणारा, आणि सिस्टम दोन, हळू पण विचारपूर्वक निर्णय घेणारा, यांच्या परस्पर क्रियेने आपले निर्णय घडतात. कधी सिस्टम एकच्या वेगावर अवलंबून राहणं चांगलं असतं, तर कधी सिस्टम दोनच्या विचारपूर्वक दृष्टिकोनाची गरज असते. पण हे कधी वापरायचं आणि आपल्या विचारातील बायस कसे टाळायचे हे शिकल्यास आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. थिंकिंग फास्ट अँड स्लो हे फक्त एक मानसशास्त्रीय पुस्तक नाही, तर ते आपल्या जीवनातील निर्णयांची गुणवत्ता सुधारण्याचं एक साधन आहे. हे पुस्तक वाचून आपण ओळखतो की आपल्याकडे काही मानसिक शॉर्टकट्स आहेत ज्यामुळे आपला मेंदू वेळ वाचवतो, पण कधीकधी चुकीचे निर्णय घडतात.
हे पुस्तक वाचल्याने आपण आपल्या डिसिशन मेकिंग प्रोसेसवर अधिक सजग होतो. उदाहरणार्थ, एखाद्या गुंतवणुकीचा विचार करताना आपल्याला समजेल की आपण लॉस अव्हर्शनमुळे भीतीने मागे हटतोय का, की तो योग्य निर्णय आहे. फ्रेमिंग इफेक्ट समजल्यावर आपण ओळखू शकतो की एखादी जाहिरात किंवा राजकीय भाषण फक्त शब्दांची मांडणी बदलून आपल्यावर प्रभाव टाकतंय का. थोडक्यात सांगायचं तर, हे पुस्तक वाचणं म्हणजे आपल्या मेंदूचा वापर कसा करायचा हे शिकणं आहे. यातून आपण जलद आणि हळू विचार करण्याच्या दोन्ही पद्धती योग्य वेळी योग्य प्रकारे वापरायला शिकतो, ज्यामुळे आपले वैयक्तिक, व्यावसायिक आणि आर्थिक निर्णय जास्त चांगले होतात. तर रसिक श्रोते हो, निर्णय घेणं अधिक सोपे होण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल, यात काही शंका नाही. तुम्हाला थिंकिंग फास्ट अँड स्लो या पुस्तकाबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आम्ही असेच रोज नवनवीन पुस्तकं तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.